पावसाळ्यामध्ये पूल पाण्याखाली गेला की प्रचंड पाऊस झाला असं मानलं जातं, पण याला पुण्यातील भिडे पूल अपवाद आहे. जेव्हा khadakwasla धरणातून पाणी सोडलं जातं तेव्हा नाल्याच्या रूपातील नदी आपल्या मूळ रूपात येते आणि नदीपात्रात साधारण 10-12 फूट उंचावर असणारा भिडे पूल पाण्याखाली जातो. अशा या जगात भारी आणि पुणेकरांच्या अस्मितेचा विषय बनलेल्या भिडे पुलाचा इतिहास तुम्हाला माहीत आहे का? या विषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, पूर्वी एका गावाहून दुसऱ्या गावी जायचे असेल आणि वाटेत नदी लागत असेल तर ती पार करण्यासाठी होडी, नाव अथवा पोहून जाणे हेच पर्याय असायचे. नंतर पूल बांधणीचा शोध लागला आणि वाहतूक किंवा प्रवास करण्यामध्ये वाढ झाली. पूर्वी बांबू, फळ्या किंवा दोरखंड यांच्या साहाय्याने हे पूल तयार केले जात असत. नंतर मात्र ते कायमस्वरूपी बांधण्यात येऊ लागले. आता तुम्ही म्हणाल, हे पूल पुराण कशासाठी? तर तेही एका पुलासाठीच बरं, तेही जगप्रसिद्ध पुण्याच्या जगात भारी अशा पुलासाठी. हा पूल म्हणजे अख्ख्या पुण्याच्या आणि जातीवंत पुणेकरांच्या अभिमानाचा विषय असलेला भिडे पूल होय. आता तुम्हाला समजलं असेलच की काय विषय आहे तो. तर मित्रांनो, काही पूल नदीवर, काही ओढे नाले यांच्यावर बांधले जातात, तर काही नातीही जोडतात. काही पूल संस्कृती जोडतात, तर काही दोन विषम वर्गातील अंतर मिटवतात. जिमखाना परिसरातून पेठांमध्ये जाण्यासाठी पूर्वी नदी परिसरात 4 कॉजवे होते. हे कॉजवे पूर्वी लकडी पूल आणि आता संभाजी पूल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुलाच्या दुतर्फा होते. एका बाजूला गरवारे कॉलेज आणि पांचाळेश्वर, तर दुसरीकडे पुलाची वाडी आणि आताचा भिडे पूल असे ते कॉजवे होते. पण हळूहळू लोकसंख्या वाढत गेली तसतसा पुण्याचा आकार देखील वाढत गेला. वर्दळ वाढली तशी वाहतूक वाढली आणि कॉजवेंना पर्यायी व्यवस्था करणं गरजेचं होऊ लागलं. यासाठी संभाजी पुलाच्या एका बाजूला पुन्हा हॉस्पिटलकडे जाणारा नवीन पूल बांधला गेला आणि दुसऱ्या बाजूला इंग्रजी झेड आकाराचा पूल बांधण्यात आला, जो केवळ दुचाकी स्वारांसाठी होता. पण झालं असं की या पुलावरून प्रवास करताना पेठांना वळसा घालावा लागत असल्यानं त्याऐवजी भिडे पुलाच्या जागी असणाऱ्या कॉजवेचा लोक मोठ्या प्रमाणात वापर करू लागले. त्यामुळे त्या कॉजवेवरील वर्दळ वाढली. मग कॉजवेच्या जागी एक छोटा पूल बांधला जावा ही मागणी जोर धरू लागली. नारायण पेठेचे तत्कालीन नगरसेवक विकास मठकरी यांनी ही मागणी लावून धरली. अखेर 1996 मध्ये कॉजवे पाडून त्या जागी एक छोटा पूल बांधण्यात आला, तोच आत्ताचा भिडे पूल. 14 जून 2000 रोजी त्यावेळचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते नितीन गडकरी यांच्या हस्ते पुलाचे उद्घाटन करण्यात आले होते. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक व जनसंघाचे नेते बाबा भिडे यांचं नाव या पुलाला देण्यात आलं. मित्रांनो, पुण्यात फारसा पाऊस पडत नाही ही मुंबईकरांची टीका गेल्या काही वर्षापासून खोटी ठरत आहे. मुंबई इतकीच पुण्यातही पावसाची दमदार बॅटिंग हल्ली पाहायला मिळते. मात्र नेमका पाऊस किती पडला याचं उत्तर म्हणजे भिडे पूल.
हा पूल पाण्याखाली गेला की पुणेकर भरपूर पाऊस पडल्याचं जाहीर करतात. मग शहरातील तरुणाई, हौशी मंडळी पाण्याखाली गेलेला भिडे पूल पाहायला गर्दी करतात. अर्थात पुण्यात नवीन असलेल्या मंडळींना अख्खा पूल पाण्याखाली गेला ही बाब पहिल्यांदा ऐकताना भीतीदायक वाटू शकते. मात्र एकदा तुम्ही हा पूल प्रत्यक्षात पाहिलात की तुमची सगळी भीती दूर होईल. कारण अत्यंत लहान उंचीचा पूल पाण्याखाली जाणं ही बाब मुंबईकर आणि नाशिककर यांना नवीन आहे. शॉर्टकटची हौस सगळ्यांनाच असते. आजच्या वाहत्या पुण्यात तर सेकंदा सेकंदाचा वेळ वाचवायचा प्रयत्न होतो. त्यामुळे भिडे पुलासारखा एखादा शॉर्टकट धावणाऱ्या पुणेकरांमध्ये प्रसिद्ध झाला नाही तर नवलच नाही का? मित्रांनो, तुमच्या शहरातही असाच एखादा प्रसिद्ध रस्ता, पूल, चौक आहे का ज्याला स्वतःचा इतिहास आहे? असेल तर आम्हाला त्याचं नाव नक्की कळवा. त्याचा इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.